नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्निल भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील, लक्षात असू द्या मी काय म्हणतोय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील स्पर्धा परीक्षेचं अभ्यास करत असलेल्या आणि तलाठी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून तलाठी होऊ इच्छित असणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे या तलाठी फॅक्टरी यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती पुन्हा एकदा मी स्वप्निल भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. याकरता विद्यार्थी मित्रांनो, आता सुरू झालेलं आहे एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व. थांबायचं नाही गड्या, आता थांबायचं नाही. परिपूर्ण तलाठीची तयारी करून घेण्यासाठी हा तलाठी फॅक्टरी यूट्यूब प्लॅटफॉर्म या ठिकाणी महाराष्ट्राच्या स्पर्धा परीक्षा करत असलेल्या आणि तलाठी होऊ इच्छित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या सेवेमध्ये हा तलाठी फॅक्टरी यूट्यूब प्लॅटफॉर्म सुरू झालेला आहे. कोणाच्या मार्गदर्शनाखाली, कोणाच्या मार्गदर्शनाखाली? सर्वांचे आवडते, लाडके, नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षक बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा तलाठी फॅक्टरी प्लॅटफॉर्म विद्यार्थ्यांच्या सेवेत दाखल झालेला आहे. आज विद्यार्थी मित्रांनो, आत्ता आपण पाहूया तलाठी होण्याकरता वयोमर्यादा किती लागते, प्रत्येक प्रवर्गाची प्रवर्गनिहाय वयोमर्यादा या ठिकाणी मी या ठिकाणी आत्ता लगेच आपल्यासमोर सांगणार आहे की या प्रवर्गातला विद्यार्थी इतक्या वयापर्यंत तो अर्ज दाखल करू शकतो, या विद्यार्थ्याला इतक्या वयापर्यंत शिथिलता देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ओपन पासून ते पूर्ण सर्व ज्या काही कास्ट आहेत, ज्या काही जाती प्रवर्गणी आहे, विद्यार्थ्यांना अर्ज करावायचा आहे, सर्वांची वयोमर्यादा या ठिकाणी मी सांगणार आहे. विद्यार्थ्यांना मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी नव्याने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेले आणि दरवर्षी नव्याने येत असलेले तलाठीचं स्वप्न पूर्ण करण्याच्या आशेनं ईर्ष्येनं पेटलेला विद्यार्थी या ठिकाणी आपण त्यांच्या देखील सोबत खंबीरपणे उभा राहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा वयोमर्यादा कोणाला किती आहे. बघा, आज आपण बघणार आहे तलाठी भरतीची वयोमर्यादा. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म भरायचा आहे त्यावेळेस आपलं वय या ठिकाणी क्रॉस झालेलं आहे की नाही, आपण वयोमर्यादेमध्ये बसतोय का नाही हे बघणार आहे. आता त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला अर्ज भरायचा आहे, सगळ्यात लहानात लहान विद्यार्थी विद्यार्थिनी तिचं वय, त्याचं वय 18 वर्ष, 18 वर्ष 18 वर्ष पूर्ण असावं. महाराष्ट्रातील कोणतीही पदभरती असू द्या, कोणतीही सरळ सेवा असू द्या, कोणत्याही परीक्षेला तुम्हाला अर्ज करायचा असेल, तुम्हाला शासन सेवेमध्ये दाखल व्हायचं असेल, कमीत कमी लक्षात असू द्या वय किती लागतंय? 18 वर्ष. किती लागतंय विद्यार्थी मित्रांनो? 18 वर्ष पूर्ण झालेला विद्यार्थीच मतदान करू शकतो, सुज्ञ असू शकतो, तो त्या पदासाठी पात्र असू शकतो, परिपूर्ण असू शकतो, सर्वांग विकास झालेला असतो, म्हणून ते वय या ठिकाणी शासनाने कायद्यानुसार बांधील केलेलं आहे 18 वर्ष. लक्षात असून द्या, हे 18 वर्ष मनात असून द्या, 18 वर्ष. कोणतीही परीक्षा घ्या, शासनाची कोणतीही योजना घ्या, कोणतंही तुम्हाला या ठिकाणी पात्र व्हायचं असेल तर 18 वर्ष लागते. हा, लग्नाचं सांगत नाही, लग्नाचं सांगत नाही मी, तुम्हाला परीक्षेला अभ्यास करण्याचं किंवा परीक्षेला अर्ज दाखल करण्याचं हे वय तुम्हाला सांगतोय. तुम्ही असा अर्थ घेऊ नका की लग्नाचं वय आता 18 वर्ष केलं का, असं नाही आहे. लक्षात असू द्या, ट्रॅक बदलू नका, मनातला ट्रॅक बदलू नका, आपलं ध्येय बदलू नका. हे बघा, तुम्हाला तलाठी व्हायचंय, लग्नाचं वय नाही सांगितलं मी तुम्हाला. तलाठी पदभरती करता किंवा कोणतेही एक्झाम असू द्या, त्याला कमीत कमी वय 18 वर्ष असते. त्यानुसार बघा आता आपण पुढे जाऊया. खुला प्रवर्ग, सुरुवातीला आपण कोणता प्रवर्ग घेतोय? खुला. खुल्या प्रवर्ग महाराष्ट्र शासनाचा जो काही सामान्य प्रशासन विभाग आहे त्या सामान्य प्रशासन विभागाकडून एक GR काढलेला आहे आणि त्या GR नुसार सगळ्या प्रवर्गानिहाय त्यांनी वयोमर्यादा गठीत केलेली आहे. काय आहे खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा? आता 18 वर्ष, सगळ्या प्रवर्गासाठी 18 वर्ष, कमीत कमी 18 वर्ष. खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करू शकतो. 38 वर्षापेक्षा जास्त वय नसावं. त्यानंतर मागासवर्गीय उमेदवार, मागासवर्गीय उमेदवार कमीत कमी 18 पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आणि जास्तीत जास्त 43 वर्ष वयापर्यंत. बघा लक्षात असू द्या, 43 वर्ष वयापर्यंत. तथापि मागासवर्गीय उमेदवारांसाठी, तथापि लक्षात घ्या पुढे काय सांगितले त्यांनी, उन्नत व प्रगत गटामध्ये क्रिमिलेयर मोडणाऱ्या विमुक्त जाती अ, विमुक्त भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमुक्त विमाप्र ई मा व म्हणजेच OBC आणि E E S C B C EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ह्या प्रवर्गातील उमेदवारांनी ही वयाची सवलत लागू राहणार नाही. लक्षात असू द्या.
मागासवर्गीय उमेदवारामध्ये मग कोणते असेल त्याबाबत आपण पुढे हे करूया. म्हणजे क्रिमिलेयर जो गट आहे, क्रिमिलेयर उन्नत आणि प्रगत क्रिमिलेयर जो गट आहे त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंतची ही जी काय अट आहे ती सवलत लागू राहणार नाही. मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पण जर तुम्ही उन्नत आणि प्रगत गटामध्ये जर मोडत नसाल, म्हणजेच तुम्ही क्रिमिलेयर गटामध्ये जर मोडत नसाल तर तुम्हाला 43 वर्ष वयापर्यंत अर्ज दाखल करता येऊ शकतो. त्यानंतर पदवीधारक अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी वयोमर्यादा आहे 55 वर्ष वयापर्यंत ते तलाठी पदाकरता अर्ज दाखल करू शकतात. स्वातंत्र्य सैनिक बघा, स्वातंत्र्य सैनिक नामनिर्देशित पाल्य सन 1991 जे काय जनगणना कर्मचारी व 1994 नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी बघा कोणाकोणासाठी आहे स्वातंत्र्य सैनिक नामनिर्देशित पाल्य. त्यानंतर सन 1991 जो काय जनगणना अधिकारी असेल, कर्मचारी असेल त्यांच्यासाठी व 1994 नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी वयोमर्यादा आहे 45 वर्ष, लक्षात असू द्या बघा. आणि या घटकातील मागासवर्गीय उमेदवारांसाठी देखील उच्चतम वयोमर्यादा आहे 45 वर्ष. त्यानंतर आपण पुढे जाऊया. खेळाडू उमेदवारांसाठी वयोमर्यादा आहे बघा, सदर पदासाठी विहित वयोमर्यादेत 5 वर्ष वयापर्यंतची अट शिथिल करण्यात येईल. तथापि उच्चतम वयोमर्यादा 43 इतकी वयोमर्यादा आहे खेळाडूंसाठी, लक्षात असू द्या. 43 वर्ष वय खेळाडूंसाठी दिलेला आहे, लक्षात असू द्या. 43 खेळाडूंसाठी 43 वर्ष. दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्ष इतकी आहे उच्चतम वयोमर्यादा, किती? 45 वर्ष, लक्षात असू द्या. त्यानंतर आता दिव्यांगांसाठी त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, ते तुम्हाला अगदी खोलापर्यंत जाऊन सांगतो. काय सांगितलंय, उच्चतम वयोमर्यादा सरसकट 45 वर्ष इतकी राहील. तथापि दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांचे किमान दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र 40% असल्याबाबतचे स्थायी वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. लक्षात असू द्या, कुणाचं लागणार आहे हे दिव्यांगासाठी प्रमाणपत्र. तसेच त्यांची निवड झाल्यानंतर नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी शासनाने नियुक्त केलेल्या तज्ज्ञ वैद्यकीय मंडळाने तो उमेदवार संबंधित पदावर काम करू शकेल असे प्रमाणपत्र दिल्यानंतरच त्याची अंतिम नियुक्ती केली जाईल. सदर प्रमाणपत्रावर उमेदवारांचा फोटो असणे आवश्यक आहे. म्हणजेच त्यांना सांगायचं असं की तुमचं 40% दिव्यांगाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहेच, जर तुम्हाला दिव्यांगाचा लाभ घ्यायचा असेल तर. त्यानंतर तुमची परीक्षा झाल्यानंतर त्यांनी जी काही कमिटी नेमलेली असेल वैद्यकीय मंडळाची, तो वैद्यकीय मंडळाचा अहवाल त्यांनी दिला पाहिजे की हा काम करण्यासाठी कॅपेबल आहे, कार्यक्षम व्यक्ती आहे, तरच त्याची नियुक्ती अंतिम केली जाईल, तोपर्यंत नियुक्ती अंतिम केली जाणार नाही.
बघा, आपला वयाचा मुद्दा आहे. बघा, पुढे जाऊन प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तासाठी वयोमर्यादा 45 वर्ष इतकी दिलेली आहे. लक्षात असू द्या, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त बघा 45 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. त्यानंतर माजी सैनिक उमेदवारांसाठी, स्पेशल माजी सैनिक उमेदवारांसाठी बघा, सदर उमेदवारांचा जो काही सशस्त्र दलातील झालेला सेवे इतका जो काही त्यांचा कालावधी आहे त्या कालावधी अधिक 3 वर्ष इतकी सूट असेल. दिव्यांग माजी सैनिक साठी कमाल 45 वर्ष वयापर्यंत इतकी सूट असेल. लक्षात असू द्या. बघा, माजी सैनिकांसाठी पण 3 वर्ष तुम्हाला सूट असेल आणि दिव्यांग माजी सैनिक असेल तर 45 वयापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सूट असणार आहे. बघा, त्यानंतर पुढे जाऊन बघूया की आता ह्या 8 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रवर्गातील सगळ्या या ठिकाणी वयोमर्यादा या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. महिलांसाठी वेगळी काही नाही, हीच वयोमर्यादा असणार आहे. किंवा महिलांसाठी आरक्षण वेगळं असेल तर वयोमर्यादा वेगळी आहे असं काही नाही. ज्या प्रवर्गामध्ये तुम्ही येत असाल त्याच इथं सांगितल्याप्रमाणे त्या प्रवर्गाची वयोमर्यादा या ठिकाणी असणार आहे. लक्षात असू द्या, ओपनसाठी आहे 38 वर्ष, मागासवर्गीय उमेदवारांसाठी आहे 43 वर्ष वयापर्यंत, पदवीधारकांसाठी 55 वर्ष वय म्हणजे पदवीधर अंशकालीनसाठी 55 वर्ष वय, स्वातंत्र्य सैनिक, बाल्य जनगणना कर्मचारी, निवडणूक आयोगाचा कर्मचारी असेल त्यांच्यासाठी आहे 45 वर्ष, खेळाडूंसाठी 43 वर्ष, दिव्यांगांसाठी 45 वर्ष, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी 45 वर्ष आणि माजी सैनिक उमेदवारांसाठी 3 वर्ष शिथिल आणि जर दिव्यांग माजी सैनिक असेल तर 45 वयापर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही झाली तुमची वयोमर्यादा की ह्या वयोमर्यादेमध्ये मोडत असणारा विद्यार्थी या ठिकाणी तलाठीसाठी पात्र असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे, महत्त्वाची, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा असतो, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेवट शेवट सांगितली जाते आणि त्यानंतर व्हिडिओ स्टॉप केला जातो. तुम्हाला सांगतो, ही सगळ्यात महत्त्वाची वयोमर्यादा कोणत्या दिनांकापासून गणली जाणार, तुमचं वय कोणत्या दिनांकापासून गणलं जाईल, धरलं जाणार आहे ते वय. आता तुमचं वय मर्यादा समजा तुमची ओपनचा विद्यार्थी आहे, ओपनचा विद्यार्थ्याला 18 ते 38 वयापर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. किती? 18 ते 38 वयापर्यंत. आणि तुमचं वय समजा कमी वय आहे आणि तुम्हाला 18 वर्ष पूर्ण व्हायला टाइम आहे आणि जाहिरात अजून आलेली नाही आणि नुकतंच तुमचं पुढच्या 2-3 महिन्यामध्ये 18 वर्ष पूर्ण होणार आहे आणि जाहिरात फी 1-2-3 महिन्यांनी येणार आहे, समजा असं आपण कन्सिडर करूया. तर याच्यामध्ये कसं असतं विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी जाहिरात येईल ज्या दिवशी तुमचा अर्ज दाखल करण्याला तुमची चालू होईल अर्ज दाखल करण्यासाठी, त्या दिवशी तुमचं वय 18 वर्ष पूर्ण पाहिजे. ज्या दिवशी अर्ज दाखल करण्याची जी काही तारीख असते, अर्ज दाखल करण्याची तारीख ती असते, त्या तारखेला तुमचं 18 वर्ष वय पूर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर तरीही तुमचं 18 वर्ष पूर्ण वय होत नसेल तर आता समजा जी काय तारीख असते अर्ज दाखल करण्याची तारीख सुरुवात म्हणजे अर्ज दाखल करण्याची जी काय तारीख आहे, सुरुवात करण्याची जी काय तारीख आहे, तारीख या तारखेला जी तारीख असेल, समजा आपण आता पुढच्या पेजवर घेतो मी, समजा अर्ज दाखल करण्याची तारीख असेल, बघा अर्ज दाखल करण्याची तारीख, अर्ज दाखल करण्याची तारीख समजा आपण फॉर एक्झाम्पल 5 तारखेला 5 ऑक्टोबरला तुमची या ठिकाणी फॉर्म अर्ज दाखल करण्याची तारीख चालू होते. त्या 5 तारखेला तुमचं वय 18 वर्ष कंप्लीट असणं खूप गरजेचं आहे. 18 वर्ष वय तुमचं कंप्लीट असणं खूप गरजेचं आहे. आणि शेवटची तारीख आहे समजा 30 दिवसाचा कालावधी देतात, पण आपण 25 दिवस धरूया. 25 दिवसाचा समजा 25 दिवस तुम्हाला अर्ज दाखल करायला त्यांनी वेळ दिलेला आहे, म्हणजे इथून पुढे 25 दिवस म्हणजे तुमची 30 ऑक्टोबर पर्यंत ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे, बरोबर आहे. आता तुमचं 5 तारखेला जर 18 वर्ष पूर्ण नसेल झालं तर तुमचं 7, 6 किंवा 30 तारखेपर्यंत तुमचं 18 वर्ष पूर्ण होणे आवश्यक आहे. बघा या 30 तारखेपर्यंत समजा तुमचं 5 तारखेला नसेल, 6 तारखेला नसेल, या 30 तारखेला जरी तुमचं 18 वर्ष पूर्ण झालेलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. लक्षात असू द्या, शेवटच्या दिवशी तुमचं वय जर पूर्ण होणार असेल तर तुम्ही अर्ज दाखल करू शकता. कमीत कमी वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी सांगतोय बरं का, सगळ्यात असू द्या नवीन विद्यार्थी जे येतात त्यांच्यासाठी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता ज्याचं वय 38 वर्ष कंप्लीट होते किंवा जी काय अट दिलेली शेवटच्या दिवसापर्यंतची, ते शेवटचा दिवस तुमचा या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी 30 तारखेपर्यंत तुम्हाला मुदत आहे. तुमचं वय या 30 तारखेपर्यंत कन्सिडर केलं जाईल. लक्षात असू द्या, ही संकल्पना कुठेही सांगितली जाणार नाही की कशा पद्धतीनं हा विषय आहे ते मी तुम्हाला आता इथं स्पष्टीकरण दिलेलं आहे. समजा 30 तारीख जी आहे या 30 तारखेपर्यंत तुम्ही वयाची 38 वर्ष जर पूर्ण करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. बघा, तुमचं जर वय या ठिकाणी 38 वर्ष 5 ऑक्टोबरला पूर्ण होत आहे ना शेवटच्या दिवशी, तर तुम्ही ह्याच दिवशी अर्ज दाखल करायचा आहे. तुमचं वय जर 5 तारखेला 38 वर्ष कंप्लीट होते आणि तुम्ही जर या ठिकाणी 6 ऑक्टोबरला जर फॉर्म भरत असाल तर तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट केला जाणार नाही. त्या प्रवर्गानुसार जे काही वय असेल ते.
त्याकरता तारीख, आपलं वय या ठिकाणी व्यवस्थित बघूनच, कारण तुम्ही बघा प्रत्येक वेळेस अर्ज दाखल करत असताना तुमची बर्थ डेट टाकली की तिथं त्या ठिकाणी तुमचं दिवस, किती दिवस झाले तुम्हाला, दिवस, तुमचा महिना, महिना आणि तुमचं वर्ष, वर्ष या ठिकाणी कन्सिडर त्याच ठिकाणी सगळं दाखवतं. का दाखवतं तर त्याला कारणच ते. त्यामुळं वय या बाबतीत आज तागायत आपण बघतो पुढं मागं वय कमी जास्त झालं तर त्याच्यावरती आंदोलन वगैरे ह्या गोष्टी होतात, आम्हाला वय मर्यादा वाढून द्या, ह्या सगळ्या गोष्टी तो एकदा समाजाचा तो वेगळा भाग आहे. पण ही संकल्पना तुम्हाला कधीही कुठल्याही क्लासमध्ये कुठेही समजून सांगितली जाणार नाही, ती मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगितलेली आहे. याप्रमाणे वय तुमचं या ठिकाणी कन्सिडर केलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करायचा आहे आणि आपल्या तलाठी फॅक्टरी या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. का तर विद्यार्थी मित्रांनो, एकच पर्व तलाठी सर्व, एकच पर्व तलाठी सर्व. आता थांबायचं नाही गड्या, आता थांबायचं नाही, कारण या वर्षी आपल्याला निवड यादीमध्ये नाव आणल्याशिवाय थांबायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपली मी रजा घेतो, भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.